फिरत्या चाका वरती देशी मातीला आका, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
हे आहेत wardha शहरातील निवृत्तीनाथ savarkar, वय नव्वद वर्ष. हे आजोबा तब्बल नव्वद वर्षांच्या वयातही ते गायन आणि हार्मोनियम वादनाची कला जोपासत आहेत. savarkar आजोबा हे मराठी, इंग्रजी आणि संगीत या विषयाचे शिक्षक होते. आजही ते मोठ्या उत्साहात हार्मोनियम वादन करून आपल्या आवडीची गाणी आणि अभंग गातात. या वयातही त्यांची स्फूर्ती आजच्या तरुणांना लाजवणारी आहे. विशेष म्हणजे आजोबा थंड आणि आंबट या वस्तू कधीच खात नाहीत. शिवाय फळं आणि अगदी साधा आहार घेतात. त्यामुळे त्यांची प्रकृतीही ठणठणीत आहे. आजोबांना बालपणापासूनच गाण्याचा, वादनाचा सोबतच खेळ आणि कलेत देखील प्रचंड आवड आहे. बघूयात आजोबा काय सांगत आहेत ते.
मला पूर्वीपासून गायन आणि हार्मोनियम वादन याची भयंकर आवड होती. तेव्हा मुलांना अनायसे राष्ट्रगीतं शिकवायची होती, समूहगीतं शिकवायची होती, म्हणून तो छंद मी जोपासला. त्यावेळेची एनर्जी जी होती आताही तीच एनर्जी आहे, पण आता वय परत वय काही थोडासा फरक आलेला आहे, पण एनर्जी माझी कायम आहे. कारण काय की मला सुना मुलांना शिकवण्यामध्ये भयंकर आनंद वाटत होता.
विद्यार्थी हे त्यांच्यासाठी सगळं काही आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच त्यांची या वयातील ऊर्जा असल्याचंही ते सांगतात.
मुलांपासून मला जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा माझी लाईफ फोर्स आहे, म्हणजे जीवनशक्ती आहे. आणि ही जीवनशक्ती मला मुलापासून मिळते, म्हणून ती एनर्जी माझी कायम आहे. मेहरबाबांची गीतं मग जेव्हा मी तयार केलेली स्वरचित ही पन्नास गीतं आहेत. ही पन्नास गीतं मी मेहर मंडळाला शिकवलेली आहे. माझा जो आहार आहे तो आहार अगदी शाकाहार आहे. मी आहार घेतो, फळ फळं वगैरे खातो, हा एक गोष्ट. दुसरं काय, मला कोणतेही व्यसन नाही आहे. मी निर्व्यसनी आहे. पानसुद्धा खात नाही मी, ती एक. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझे जे सगळे विचार जे आहे मी सकारात्मक ठेवतो, नकारात्मक विचार नाही ठेवत. अंधार फार झाला पणती जपून ठेवा, म्हणून प्रेमाची ज्योत तू कायम ठेवा, म्हणजे समाजामध्ये परस्पर सामंजस्य राहील.
Wardha च्या सेलू येथील दीपचंद चौधरी शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असताना आजोबांना महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार देखील मिळाला आहे. सोबतच नवप्रकम जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय अशा अनेक पुरस्कारांचे ते मानकरी ठरले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते सेवानिवृत्त झाले तरीही त्यांनी आजही आपली कला जोपासली आहे. एखाद्या गोष्टीचा बालपणापासून छंद असला की वयानुसार तो छंद वाढत जातो. खरं तर प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या कलेची आवड असते. मात्र वृद्धापकाळात त्या कलेचा छंद जोपासणारे निवृत्तीनाथ savarkar हे नव्वद वर्षांचे आजोबा अनेकांना प्रेरणा देत आहेत. Amita Shinde, news eighteen Marathi, Wardha.